नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील पारू मालिकेत झळकणारे अभिनेते म्हणजे विजय पटवर्धन. गेली अनेक वर्षे विजय मराठी मनोरंजन विश्वातील विविध सिनेमा, मालिका आणि नाटकांमध्ये काम करत आहे. पण त्यांच्याबाबत एक दुःखद बातमी समोर येत आहे. विजय यांच्या कुटुंबाला अलीकडेच मोठ्या अपघाताला सामोरे जावे लागले. विजय यांची पत्नी वृषाली पटवर्धन ही देखील मराठी अभिनेत्री आहे. वृषाली पटवर्धन यांना कॅन्सर झाला होता. त्यामुळे विजय आणि त्यांचं कुटुंब दुःखात होतं. जेव्हा पेट स्कॅनचा रिपोर्ट आला तेव्हा त्यात फक्त तीनच गाठी दिसल्या. पण जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा तब्बल एकोणतीस गाठी होत्या. वृषाली यांनी जेव्हा टेस्ट केली तेव्हा दुसऱ्या स्टेजचा कॅन्सर ओलांडला असल्याचं त्यांना समजलं. या आजाराला त्यांनी इतकं गांभीर्याने घेतलं नाही किंवा त्या घाबरूनही गेल्या नाहीत. ज्या दिवशी ऑपरेशन होतं त्या दिवशी त्यांनीच सर्वांना धीर दिला. विजय, आज माझं ऑपरेशन आहे, तुझं नाही, असं म्हणत त्यांनी विजय पटवर्धन यांनाही शूटिंगला पाठवलं. कॅन्सरवरील उपचार सुरू असताना वृषाली यांनी मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे नर्मदा परिक्रमा करण्याचा. या सर्व आजारपणात वृषाली कौटुंबिक, शारीरिक, मानसिक अडचणींचा सामना वृषाली करत होत्या. या सर्व गोष्टींमधून स्वतःला वेळ मिळाला म्हणून त्यांना नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. नर्मदा परिक्रमेचा तब्बल पस्तीसशे किलोमीटर प्रवास पायी नाही तर बसने करता येईल अशी डॉक्टरांनी परवानगी दिली. त्यामुळे वृषाली यांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. या सर्व कठीण काळात पती विजय पटवर्धन यांची खंबीर साथ त्यांना मिळाली. वृषाली यांनी अवंतिका, अरे हाय काय नाय काय, मंगळसूत्र, लग्नाची बेडी, उलाढाल अशा मालिका, नाटक आणि सिनेमांमध्ये अभिनय केलाय. वृषाली यांनी काही काळानंतर अभिनय क्षेत्र सोडून कुटुंबाकडे लक्ष देण्याचा निर्णय घेतला. खरंच वृषाली यांनी खूपच साहस करून नर्मदा परिक्रमा केल्या आणि आपल्या कॅन्सर या आजाराला मात देत मागे टाकले.